आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सत्ता स्थापनेचा तिढा अजूनही सुटत नसल्याचं दिसतंय. मुहूर्त जाहीर केला तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे सांगण्यात आलेलं नाहीये. त्यातच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धामधुमीत अचानक गावी जात धक्का दिला. ते सध्या आपल्या मूळ गावी साताऱ्यात गेले होते. त्यांच्या या अशा अचानक गावी जाण्यानं चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता गावी आल्यानंतर एकनाथ शिंदेंची तब्येत बिघडल्याची माहिती समोर आली होती. त्यांना भेटण्यासाठी गावी गेलेले आमदार दीपक केसरकर आणि आमदार कपिल पाटील यांनाही त्यांनी भेट नाकारल्याची माहिती समोर आली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताप आल्यानं त्यांना सलाईन लावण्यात आलं होतं. प्रकृतीच्या कारणास्तव एकनाथ शिंदे काल घराबाहेर पडले नाही. त्यांनी घरीच आराम करणं पसंत केलं. ऐन राजकीय घडामोडींच्या काळातच एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडल्यानं विविध चर्चांना उधाण आलं होतं. शिंदे गटाचे नेते आमदार दीपक केसरकर हे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायला काल त्यांच्या दरेगावी गेले होते. मात्र एकनाथ शिंदे यांची तब्येत ठीक नसल्यानं दीपक केसरकर यांना बंगल्याच्या गेटवरून माघारी फिरावं लागलं. त्यानंतर दीपक केसरकर मुंबईकडे रवाना झाले. काही लोक कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी येत आहेत, मात्र मुख्यमंत्र्यांना बरं नसल्यानं त्यांना परत पाठवलं जातंय असं दरेगावातील एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय संजय मोरे यांनी सांगितलं. जळगाव पाचोड्याचे आमदार कपिल पाटील आणि दीपक केसरकर शिंदेंना भेटण्यासाठी आले होते, मात्र त्यांना भेटण्यास नकार दिलाय असंही संजय मोरे म्हणाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा.